बाळे येथे महिला दिनानिमित्त सामाजिक कार्यकर्ते आनंद भवर आणि अलका भवर यांच्या वतीने महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
बाळे येथील सामाजिक कार्यकर्ते आनंद भवर आणि अलका भवर यांच्या वतीनं महिलांकरता अनेक उपक्रम राबवण्यात येतात. आठ मार्च महिला दिनानिमित्त त्यांच्या वतीनं महिलांकरता होम मिनिस्टर या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
अहो वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. अहो वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. हसायचा रुसायचा नाचायचा खेळ हा आनंद लुटायचा.
प्रथम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. भवर दाम्पत्यांनी कुठलंही पद नसताना महिलांकरता तसंच नागरिकांकरता अनेक उपक्रम राबवून चांगलं काम केल्याचं काळे यांनी सांगितलं.
आजचा महिला दिनाचा कार्यक्रम हा महिला दिनाचा औचित्य साधून ज्या महिलांनी वेगवेगळ्या आपापल्या भागात असेल किंवा आपल्या विभागात असेल की जे काही काम केलं त्याचं कौतुक व्हावं, या माध्यमातून सगळ्या महिला एकत्र याव्यात. कारण आपण महिला म्हणून चोवीस तास काम करतो. घराची खऱ्या अर्थाने जबाबदारी असते ती महिलेवर असते. घर उभा राहतं हे महिलेमुळे उभा राहतं. कारण एखादं घर जर पुढे जायचं असेल, त्या घराला जर संस्कार असायचं असतील तर ते खऱ्या अर्थानं एक जी माऊली त्या घरातली असती ती माऊली त्या घरावर जे संस्कार करती त्याच्यातनं त्याची मुलं घडतात आणि ती मुलं घडल्यावर हा देश घडतो. खऱ्या अर्थानं हे देश घडवायचं काम कोणाचं असेल तर आपल्या सगळ्या मातृशक्तीचं. आणि आज ह्या मातृशक्तीचा कौतुक सोहळा म्हणजे आपण महिला दिन साजरा करतो. आपल्या सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो, कौतुक करतो, कारण आपण ज्या पद्धतीने वर्षभर राबता, वर्षभर काम करता, पण आज महिला दिनाच्या माध्यमातून आनंदनी इथं आपल्या सगळ्यांना एकत्र केलं. हा जर आपला शिनवटा जावा, आपण पुन्हा उत्साहाने वर्षभर काम करावं यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र केलं आणि हा अतिशय चांगला कार्यक्रम केला, त्यासाठी आनंद भवरचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो.
होम मिनिस्टर या स्पर्धेत दीड हजाराहून अधिक महिलांनी सहभाग घेतला होता. महिलांकरता विविध खेळ पार पडले. प्रथम विजेत्या महिलेस पैठणी, द्वितीय विजेत्यास मिक्सर, तृतीय विजेत्यास फॅन तसंच उपविजेत्यांना गृहोपयोगी वस्तू देण्यात आल्या.
आज आपल्या आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त प्रथमतः सर्व माझ्या महिला भगिनींना मी शुभेच्छा देतो. आणि महिला दिन म्हणलं तर खरंच आपल्या बाळे भागातील महिला एवढा उत्साहन उत्साहाने आपल्या या कार्यक्रमाला कायमच हजेरी लावतात आणि आज तुमच्यामुळेच हा कार्यक्रम आपण यशस्वीरित्या आपण पार पडतोय.
आता मी प्रमुख पाहुणे नरेंद्र काळे साहेब आल्या बोलणार होतो, पण माझ्या मिसेस सांगितलं तुला बोलावं लागेल आणि तिचा आदेश म्हणजे काय विशेष नाही की दोन हजार दहा दहा साली त्यांचं निधन झालं, पण त्याच्या अगोदर तीस वर्ष तीस ते पस्तीस वर्ष जनतेसाठी माझ्या वडिलांना आयुष्य वेचून घेतलं होतं. त्यानंतर त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांचाच वारसा जपत आज मी आतापर्यंत सर्वच समाजातील घटकांसाठी मी आतापर्यंत काम करत आलो, विशेषतः महिलांसाठी. मला एवढं माहीत आहे, पुरुष आज संध्याकाळी पार्टीला गेले की बदलतो, पण महिला बदलत नाही आणि ही खरी गोष्ट आहे. आणि म्हणून म्हणून मी सातत्याने महिलांसाठीच आतापर्यंत कार्यक्रम कार्यक्रम घेत आलो आणि घेत राहणार, त्यात काय वादच नाही. आपण लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून जवळपास पंधराशेच्या वर महिलांना आपण ऑनलाईन पद्धतीने, ऑफलाईन पद्धतीने असे आपण सगळ्यांना पंधराशे रुपये मदत आपण त्या योजनेच्या माध्यमातून दिली.
मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही सर्वजण वेळात वेळ काढून उपस्थित राहिला आणि तुम्ही सर्वजण येता म्हणूनच आपले कार्यक्रम एवढे सक्सेस होतात आणि तुम्ही प्रत्येक वेळेस उत्साहाने येता म्हणून आम्हाला कार्यक्रमाला करायला जोश येते. आम्ही काय एवढे श्रीमंत नाही आहे, पण तुमच्यासाठी आम्ही काही करायला तयार आहे. तुमचा भाऊ कायम तुमच्यासोबत आहे. आणि परवा लाडक्या बहिणीच्या योजनेच्या वेळेस भरपूर जणांनी योजना केली, पण जल्लोष कोणी केला नाही बरं का. आपली योजना चालू असताना चार ठिकाणी सांगले, इकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका. शेवटी जल्लोष आपण केला. जे प्रामाणिक काम करतो ना तोच जल्लोष करत असतो. मला तर एकच तुम्हाला सांगायचं आहे, इलेक्शन कधी आम्हाला माहीत नाही, पण आम्ही प्रामाणिक कर, काम करत राहणार. तुम्ही कधीही बोलवा, तुमचं काम करत राहणार. मी तुम्हाला एकच सांगते, तुम्ही काम करून घेता ना, हे कुठल्या जातीचं आहे धर्माचं आहे बघत नाही. आम्ही काम करताना हे कुठल्या जातीचे आहे धर्माचे कधी बघितले नाही, जात धर्म पंथ कुठला कधी बघितलं नाही. मग मतदान करताना लोक असं का करतात मला हे विचारायचं आहे. जात धर्म का बघता तुम्ही, पक्ष का बघता, नेते का बघता? असं बघू नका. जो प्रामाणिक काम करतो त्या पाठीशी खंबीर उभे राहा आणि त्याला निवडून आणताना सक्षम करा ते हातात.
या कार्यक्रमानंतर महिलांकरता भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या संपूर्ण आयोजनाचं महिलांनी कौतुक केलं. भवर दाम्पत्यांच्या वतीनं महिलांकरता अनेक उपक्रम राबवण्यात आले आहेत. लाडकी बहीण योजना तसंच महिलांकरता आयुष्यमान भारत योजना, उज्ज्वला गॅस योजना, बांधकाम कामगार योजना आदी अनेक योजनांचा लाभ त्यांनी महिलांना मिळवून दिला आहे.